सेवालाल महाराज की! सेवालाल महाराज की!
ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी बंजारा समाजाचा महामोर्चा येणाऱ्या काळात मुंबईमध्ये आंदोलन करणार. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेट लागू झाले. याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज हा आदिवासी प्रवर्गात असल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे आता बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी किनवट तालुक्यात महामोर्चा काढण्यात आला. किनवट हा तालुका आदिवासी आणि बंजारा बहुल असलेला तालुका आहे. आज तालुक्यात मोर्चा काढण्यात आलाय. नंतर जिल्ह्याच्या ठिकाणी आणि पुढे मुंबई येथे मोर्चा काढणार असल्याची भूमिका सकल बंजारा समाजाने केली आहे.
वर्ष जागृती करू शकलो नाही, ते एका गॅझेटियरच्या बातमीने लाखो बंजारा लोकांना जागं केलं. त्यांना माहिती ही माझ्यामुळे किंवा इतर लोकांमुळे किंवा आमच्या अगोदरच्या नेत्यांनी मागितलेल्या याच्यामुळे माहिती सगळ्यांनाच होती, पण मिळेल का नाही मिळेल? मग जर आता जर मराठा समाजाला मिळू शकतं तर मग बंजारा तर आदिवासीच आहे. वेशभूषा बघा, भाषा बघा, खानपान बघा. अहो, वाघाच्या नंतर आणि सिंहाच्या नंतर रक्त खाणारा जर कोणी असेल पृथ्वीतलावर तर तो बंजारा आहे. सोळवीमध्ये आम्ही मटणासोबत रक्त मिक्स मिक्स करून खातो, ते आमचं सगळ्यात फेवरेट कॉन्टिनेंटल फूड आहे. त्याच्यामुळं बंजाराचे सगळे लक्षणं आदिवासीचे आहेत आणि गरज आहे. आजही बंजारा समाजाचे 25% मुलं शाळेपासून वंचित आहेत. का की ते दूर शाळामध्ये जाऊ शकत नाही, पुस्तक खरेदी करू शकत नाही, गणवेश खरेदी करू शकत नाही, बूट घेऊ शकत नाही. अनवाणी पायाने 3-3, 4-4 किलोमीटर तांड्यावरून चालत गावाच्या शाळेमध्ये मुलं शिकायला जातात.